हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी भेंडी आणि बटाट्याची मिक्स भाजी त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातले. ते तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी घातले. मोहरी तडतडली की नंतर त्यामध्ये एक मोठ्या साईजचा चिरलेला कांदा, एक टोमॅटो आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या त्या अगदी बारीक चिरून घेतलेत, तर ते घातलेलं आहे. आणि आता आपल्याला कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे छान परतलं जाईल इतपत आपल्याला ते परतवून घ्यायचे. तर बघू शकता आता आपला कांदा वगैरे छान शिजला गेला आहे. त्यानंतर मी एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातली, एक चमचा हळद घातले आणि एक चमचा धना जिरा पूड घातली. तर आपण हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत, तर त्यानुसारच आपण मिरची पावडर घालायची आहे. तर ते तुम्ही तुमच्या तिखटपणानुसार कमी जास्त किंवा अगदी मिरची पावडर स्किप केली तरीही चालेल, मिरचीचा तसाही तिखटपणा थोडासा असतोच. त्यानंतर हे दोन बटाटे आहेत, अगदी मोठ्या साईजचे दोन बटाटे आहेत, तर त्याची मी साल काढून मीडियम अशा त्याच्या फोडी करून घेतलेत आणि त्या पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. आणि नंतर आता आपल्याला हा मसाला सगळा परतवून झाल्यानंतर त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. तर त्याही आपल्याला आता मसाल्यासोबत छान अशा परतवायच्या आहेत. तर त्या परतल्या गेल्या की नंतर ही बारीक चिरलेली भेंडी, तर ही अर्धा किलो भेंडी आहे. साधारणतः मी चार लोकांच्या टिफिनसाठी वगैरे पुरेल इतपत याची भाजी बनवते आहे. तर बटाटा आणि भेंडी, बटाटे दोन आहेत आणि भेंडी अर्धा किलो आहे. तर ती चिरत असताना त्याचे देठ वगैरे काही निघाले असतील ते सोडून बाकी सगळी भेंडी मी अर्धा किलो यूज केलेली आहे. तर आता भेंडी घालून आपल्याला छान असं परतवायचं आहे. तर त्यानंतर आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि परत एकदा परतवून घेणार आहोत. तर आता भेंडी कशी चिकट असते ना, तर आपल्याला आता ती अगदी लो टू मीडियम गॅस गॅसवर त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर ते वाफवत असतानाच मधून अधून मी एकदा दोनदा झाकण काढून परतवून घेतले आणि परत झाकण ठेवून शिजवून घेतले. आणि अगदी शेवटी भेंडी होत आल्यानंतर मी नंतर ती न झाकण ठेवता वाफवून घेतले. तर तेल थोडंसं जास्त घालायचं आणि अगदी मीडियम गॅसवर आपल्याला मधून म्हणजे एक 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 मिनटानं वगैरे असं आपल्याला मधून परतवून घ्यायचे, फक्त खाली कढईला चिकटू नये म्हणून. मग तशा अशी जर प्रोसेस केली ना तर आपली भेंडी बिलकुल चिकट होत नाही आणि खूप छान टेस्ट येते. तर काही जणांना भेंडी आवडत नाही, तर त्यासोबत असा बटाटा घातला ना तर भेंडीची टेस्ट छान येते आणि बटाट्यासोबत भेंडी खाल्लीही जाते. तर मुलांच्या टिफिनसाठी वगैरे किंवा सर्वांनाच ही अशी रेसिपी आवडेल, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ही मी बनवलेली भेंडी बटाटा त्याची मिक्स भाजी याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.